राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस परीक्षेच्या निबंध या विषयाच्या परिपूर्ण तयारीसाठी यशोदाई के सागरीय संदर्भ, तसेच निबंध या विषयाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त संदर्भ. निबंध मालिका निवडक मराठी निबंध डॉक्टर लीला गोविलकर यांच्या सिद्ध हस्त लेखणीतून साकारलेला संदर्भ. महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण संचालनाने उत्तम पुस्तक म्हणून शिफारस केलेला संदर्भ. केंद्र लोकसेवा आयोगाच्या मुख्य परीक्षेतील निबंध या अडीचशे गुणांच्या अनिवार्य विषयासाठी रचना केलेला मराठीतील एकमेव दर्जेदार संदर्भ. तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या मुख्य परीक्षेतील मराठी या विषयांतर्गत निबंधाच्या तयारीसाठी अत्यंत उपयुक्त संदर्भ. बहात्तर मराठी निबंध K Sagar sir, doctor Vijaya Dighe, doctor Leela Govilkar व प्राध्यापिका पौर्णिमा जाधव कोहली यांच्या वैविध्यपूर्ण लेखण्यातून साकारलेला संदर्भ. विविध स्पर्धा परीक्षांचे परीक्षार्थी व महाविद्यालयीन विद्यार्थी यांना उपयुक्त. यातीलच निबंध आयोगाच्या व अन्य स्पर्धा परीक्षांमध्ये वारंवार येऊन गेलेले. इंग्रजी व मराठी अत्यावश्यक निबंध प्राध्यापक विजयकुमार वेदपाठक लिखित संदर्भ. विविध स्पर्धा परीक्षांच्या परीक्षार्थींना तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी ही अत्यंत उपयुक्त संदर्भ. संदर्भाची वैशिष्ट्ये: प्रत्येक विषयावर इंग्रजी व मराठी या दोन्ही भाषातून साकारलेले अत्यावश्यक निबंध. के सागर सरांच्या संस्करणातून साकारलेले सर्व संदर्भ. निबंध म्हणजे विचारांची व कल्पनांची सुंदर गुंफण. दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि परीक्षेच्या यशासाठी संदर्भ आजच मागवा.